म्हणजे खाण्याजोगा पदार्थ नाही, तो अंमली पदार्थ जे काय आहे ते सरकारने बंदी केलेला आहे. होऊ नका, त्याच्यासाठी जाल उगवायला आणि तुम्हाला जेलला जावं लागेल.
चक्कर येते ना.
चला आपण दवाखान्यात जाऊ. चला. काय झालं? चक्कर आले त्याला.
Good morning. काल आपली जी टेस्ट झाली त्या टेस्टमध्ये सर्व विद्यार्थ्यांना चांगले गुण मिळाले. त्यात तुम्हाला मी काही फॉर्म्युले राईट करून देते, ते तुम्ही राईट करून घ्या. राहुल, तुला काही त्रास होतोय का? अरे असे कसे रे तुम्ही मुलं नेहमी आजारी पडता? तुम्ही तर तरुण आहात ना?
सर्व नागरिकांना, येवला रहिवाशांना एक संदेश देऊ इच्छितो की आपल्याकडे जे काही अंमली पदार्थ आहेत, उदाहरणार्थ गांजा, अफू, एम डी ड्रग्ज, तसेच काही मुलं व्यसनासाठी जे सोल्युशन आहे ज्याचा वापर व्हाईटरमध्ये करतो त्या सोल्युशनचा, बामचा ज-, ज वापर किंवा ते ट्रायका म्हणून गोळ्या येतात, अल्फ्राझोल म्हणून गोळ्या येतात, ह्या गोळ्यांचा वापर नशेसाठी करतात, कोडे कोरेक्सचा वापर करतात. हे सर्व ज्या गोष्टी आहेत ह्या बॅन आहेत. कोरेक्स आणि अल्फ्राझोल ह्या गोळ्या आहेत, ह्या विदाऊट प्रिस्क्रिप्शन मेडिकलवाल्याने विकणे हा सुद्धा गुन्हा आहे. जर अशा प्रकारे मेडिकलवाल्याने विदाऊट प्रिस्क्रिप्शन या जर गोळ्या औषधं कोणाला दिली तर नक्कीच मेडिकलवाल्यावर मेडिकल प्रॅक्टिशनर ॲक्ट खाली त्याच्यावरती कारवाईसाठी तो पात्र राहील. आणि माझी सर्व नागरिकांना एकच विनंती आहे की नशामुक्त राहा, चांगलं आरोग्यदायी राहा, आपलं जीवन सुकर करा, कारण नशेचा शेवट हा जेल किंवा मृत्यू हाच आहे. Yeola city police station incharge या ठिकाणी अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहीम या अंतर्गत एस एन डी कॉलेजचे श्री श्रीमती भाले अंमली पदार्थ याच्या विरोधात सामान्याला परवडणारे नाहीत आणि त्या तंबाखूपासून असं काही शरीराला, अ, विशेष प्रोटीन मिळतं असं नाही. तर सर्व नागरिकां मुलांनी आपल्या घरी पालकांना सांगावं की तंबाखूला नाही म्हणा आणि व्यसनापासून दूर राहा. त्याचप्रमाणे आपल्याकडे एखादा नवीन फॅड आलेलं आहे, बम बम बोले बम बम बोले म्हणतात आणि गांजा ओढतात. लहान लहान मुलं, शाळा शाळा कॉलेजची पोरं, कुठं आता आम्ही त्र्यंबकेश्वर बंदोबस्त केला त्या ठिकाणी अक्षरशः सर्वजण गांजा आणि दारूच्या नशेत फिरत होते. अरे ही काय संस्कृती झाली?